डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजच्या वात्रटिकेचं नाव आहे भक्तांची भोंदूगिरी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सहा जून दोन हजार तेरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल आपल्याकडे एक गैरसमज पसरलेला आहे, तो म्हणजे फक्त बुवा बाबा आणि महाराजच फक्त भोंदू असतात. पण हा गैरसमज खोडून काढणारी आणि फक्त बुवा आणि बाबाच भोंदू असतात असं नाही, तर त्यांचे भक्तही भोंदू असतात असं ठाम प्रतिपादन करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे भक्तांची भोंदूगिरी. फक्त गुरुच भोंदू नसतात, फक्त गुरुच भोंदू नसतात, भक्त ही भोंदू असू शकतात. भोंदू बंडल फसवे. फक्त गुरुच भोंदू नसतात, भक्त ही भोंदू असू शकतात. फक्त गुरुच भोंदू नसतात, भक्त ही भोंदू असू शकतात. आणि भोंदूगिरीचे डबल धमाके इकडे तिकडे आणि सर्वत्र दिसू शकतात. भोंदूगिरीचे डबल धमाके इकडे तिकडे आणि सर्वत्र दिसू शकतात आणि सर्वत्र दिसू शकतात. हे संपूर्ण देशभरापर्यंत आपल्याला हे चित्र दिसत आहे. तुमच्या गावापासून ते बिहार, उत्तर प्रदेश मध्ये सुद्धा ही प्रकरणं आता पुढे आलेली आहेत. हे तुम्हाला पुन्हा सांगण्याची गरज नाही. हे पटावं म्हणून वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. फक्त गुरुच भोंदू नसतात, फक्त गुरुच भोंदू नसतात, भक्तही भोंदू असू शकतात. आणि भोंदूगिरीचे डबल धमाके इकडे तिकडे सर्वत्र दिसू शकतात. भोंदूगिरीचे डबल धमाके इकडे तिकडे आणि सर्वत्रच दिसू शकतात, सर्वत्रच दिसू शकतात. आणि मग समजा एखाद्या भक्तांचा गुरु जर भोंदू निघाला तर मग काय होतं? तेच सांगणार सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं दुसरं आणि पुढचं कडवं.
भक्तांकडून भोंदूगिरीचा डाव बिनदिक्कत साधला जातो. गुरु तो साधतातच, पण भक्त सुद्धा साधतात. भक्तांकडून भोंदूगिरीचा डाव बिनदिक्कत साधला जातो. भक्तांकडून भोंदूगिरीचा डाव बिनदिक्कत साधला जातो. पहिला गुरु भोंदू निघाला की दुसरा गुरु शोधला जातो. पहिला गुरु भोंदू निघाला की भक्तांकडून दुसरा गुरु शोधला जातो. भक्तांकडून दुसरा गुरु शोधला जातो. उदाहरणं द्यायची अर्थातच गरज नाही, पण हे कडवं मात्र पुन्हा एकदा. भक्तांकडून भोंदूगिरीचा डाव बिनदिक्कत साधला जातो. भक्तांकडून भोंदूगिरीचा डाव बिनदिक्कत साधला जातो. पहिला गुरु भोंदू निघाला की भक्तांकडून दुसरा गुरु शोधला जातो. पहिला गुरु भोंदू निघाला की भक्तांकडून दुसरा गुरु शोधला जातो. दुसरा गुरु शोधला जातो. यालाच वात्रटिका भोंदूगिरी असं म्हणते. म्हणूनच आजच्या वात्रटिकेचं नाव होतं भक्तांची भोंदूगिरी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.